राम राम मंडळींनो मंडळींनो आज आपण स्वराज्यामध्ये शिवरायांनी जिंकलेला पहिला किल्ला तो म्हणजे तोरणागड याविषयी माहिती घेणार आहोत. त्या किल्ल्यावरती जाणार आहोत. हा तोरणा किल्ला राजगडापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. दोन्ही किल्ले एकाच डोंगर रांगामध्ये आहेत, त्यामुळे दोन्ही किल्ले तोडीस तोड आहेत. फरक फक्त इतकाच आहे, राजगड हा स्वराज्याची राजधानी होती आणि तो किल्ला महाराजांनी बांधला होता आणि तोरणागड हा महाराजांनी जिंकलेला किल्ला होता. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली त्यावेळी इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस साली सर्वात प्रथम तोरणा किल्ला लढून जिंकला व स्वराज्याचे तोरण बांधले. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे गावानजीक आहे. मित्रांनो, आम्ही गाडी पार्क करून किल्ला सर करण्यासाठी चाललो आहे. जवळपास साडेतीन किलोमीटर अंतर पार करून आपण किल्ल्यावर जाणार आहोत. माझ्यासोबत आहेत माझे मोठे बंधू शरद राऊत. हा किल्ला सर करण्यासाठी म्हणजे पायथ्यापासून बालेकिल्ल्यापर्यंत जाण्यासाठी जवळपास पावणे दोन ते दोन तास लागतात. आम्ही किल्ल्यावरती चाललो आहे. ती तारीख आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सध्या थंडी आहे, थंडीचे दिवस आहेत, परंतु या थंडीच्या दिवसात पाऊस पडत आहे आणि सर्व ढग गडावर उतरले आहे. त्यामुळे गडाचे सौंदर्य आणखीनच खुलले आहे हे तुम्ही पाहू शकता. हा किल्ला कोणी बांधला, कसा बांधला याचा पुरावा आज उपलब्ध नाही आहे. येथील लेण्यांच्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा किल्ला शैवपंथाचा आश्रम असावा असे इतिहास तज्ज्ञ सांगतात. चला तर मित्रांनो, जाऊया वरती. वरती जाण्यासाठी तुम्ही पाहू शकता अशी बिकट वाट आहे. यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे, त्यामुळे जे गवत आहे ते देखील या ठिकाणी आपले कमरेच्या लेवलवरती, डोक्याच्या लेवलवरती आहे आणि वरती जाण्यासाठी दगड दगडांची वाट आहे. राजगडावरती असेल, तोरणागडावरती असेल, पूर्णपणे दगडांची वाट आहे. त्या दगडातून वाट काढत काढत वरती जावं लागतं. त्यामुळेच हा किल्ला चढणीला अवघड आहे आणि हा किल्ला जवळपास शेहेचाळीसशे सहा फूट उंच आहे. त्यामुळे हा किल्ला किती चढणीचा आहे याचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. आणि बघा, पावसाळी वातावरण आहे. पावसाळी वातावरणात ढगांची गर्दी कशी जमा झाली आहे हे तुम्ही पाहू शकता. सकाळचे पावणे आठ वाजले आहेत आणि पावणे आठ वाजता कुठेतरी सूर्याने या ठिकाणी दर्शन दिलं आहे. आज सूर्य दर्शन देतो का नाही ही शंका होती, परंतु दर्शन जरी दिलं असलं तरी तुम्ही पाहू शकता अगदी गडावरती सर्व ठिकाणी ढगांचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालं आहे. ढग पळतंय, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता ढग कसं पळतंय. तर हे ढग पूर्णपणे डोंगरावर उतरलं आहे. आत्ता सकाळी सकाळी थोडासा पाऊस झाला. आता दिवसभर हे वातावरण जर असंच राहिलं तर किल्ला पाहण्यासाठी आणखीनच मजा येणार आहे आणि किल्ला त्यामध्ये आणखीनच सुंदर दिसत आहे हे तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, जाऊया समोर. सध्या चालत चालत येऊन आम्ही किल्ला पंधरा ते वीस टक्के चढून सर केला आहे असं म्हणायला हरकत नाही. आता आपण या ठिकाणी जर चाललो तरी इथे चालण्यासाठी आपल्याला ही सपाट पायवाट आहे, परंतु पुढे जसं जसं जाऊ आपण तसं तसं किल्ला चढण्यासाठी खूप अवघड घा म्हणजे अवघड परिस्थितीत आहे, अवघड आहे चढण्यासाठी पुढे गेल्यानंतर. आता इथे चढण्यासाठी सोपं आहे, आपण जाऊया पुढे. जर तुम्ही पावसाळ्यामध्ये किल्ले चढत असाल तर कृपया विनंती आहे की बूट घालून चढा, कारण की तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचे गवत या ठिकाणी वाढलं आहे. याच किल्ल्यावरती नाही, वेगवेगळ्या किल्ल्यावरती गवताचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे साप व बाकीचे जे काही दंश करणारे प्राणी आहेत ते आपल्याला पायाला चावू शकतात. त्यामुळे फुल पॅन्ट आणि बूट घालूनच किल्ल्यावरती चढावं ही तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. मित्रांनो, जवळपास आपण अर्धा किल्ला सर केला आहे आणि अर्धा किल्ला बाकी आहे. आतापर्यंत जे आपण चढलो हे चढण्यासाठी खूप अवघड होतं, परंतु इतकंही अवघड नव्हतं जितकं अवघड आता पुढे चढण्यासाठी आहे. परंतु ते चढण्यासाठी असताना देखील आपली एक जिद्द कायम आहे, कारण की आपल्याला राजांचा गड सर करायचा आहे. आणि वातावरण जर तुम्ही पाहिलं तर अतिशय सुंदर मनमोहक असं वातावरण आहे असणारच, कारण की किल्ला तो माझ्या राजांनी जिंकलेला होता, तोरणागड. जेव्हा आपण एखादा किल्ला सर करत असतो तेव्हा आपल्याला दम लागतो, परंतु तो दम असं दृश्य पाहिल्यानंतर, हे मनमोहक सुंदर सौंदर्य पाहिल्यानंतर गडाचं, तो दम कुठल्या कुठं निघून जातो. चला जाऊया पुढे. शरद सर चला, उठा उठा, जायचं आहे आपल्याला पुढे. शरद सर थकलेले आहेत, चला. नाही म्हणतायत ते, नाही म्हणतायत, चला आपण जाऊया पुढे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपण पुढे चाललोय तर आपल्याला या ठिकाणी असे अवघड वाट पार करायची, त्यासाठी आपल्याला ग्रिलचा आधार घेऊन जायचा आहे. अतिशय बिकट रस्ता आहे, ही सांगायची गरज नाही, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. या ठिकाणी पाऊस झाल्यामुळे जे गडाची जी द वाट आहे ती जी देखील पडझड झाली आहे. आपल्याला हे या पडझडीतून व्यवस्थित जावं लागेल, नाही तर पाय सटकला तर खाली दरीत जावं लागेल, कडेलोट होईल आपला. ग्रिलला धरून आपण वरती जाऊया. मित्रांनो, आपण चढत असताना आपल्याला कमीत कमी ग्रिलचा आधार आहे. त्या काळात मावळे कसे चढत असतील याचा जर विचार केला तर इथून डोकं गरगर होतंय, पुढेही काही दिसत नाही आणि खालीही काही दिसत नाही, असा हा परिसर आहे. मित्रांनो, खडतर प्रवास करून आपण या ठिकाणी गडाच्या एका टप्प्यावर आलो आहे. खाली जर पाहिलं तर आपल्याला काही दिसत नाही. झूम केल्यानंतर आपल्याला शरद जिथे बसला होता ते तो भाग या ठिकाणी दिसत आहे आणि पायथा तर दिसत नाहीये, कारण की गड इतका प्रचंड आहे. त्यामुळे शिवरायांनी प्रचंड गड असं नाव ठेवलं होतं. आपण जिथून आलो होतो तो पायथा पण दिसत नाही आणि आपल्याला जिथे वरती जायचं आहे तो भाग पण आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. मी वरती दाखवतो तुम्हाला, पहा, हा भाग पण आपल्याला दिसत नाहीये. परंतु मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आणि जर तुम्ही पाहिलं तर रस्ता अतिशय बिकट आहे, अतिशय सावधगिरीने आपल्याला वरती या ठिकाणी जायचं आहे.
मित्रांनो, अंतिम टप्प्याच्या जवळ आलो आहे, तरी देखील आणखीन भरपूर उंच आहे. खाली जर पाहायला गेला तुम्ही तर खालचा भाग इथून दिसणारच नाही. पार त्या कोपऱ्यातून आलो होतो, आमचे जोडीदार खालीच थांबले, परंतु मी शेवटपर्यंत चढणार म्हणजे चढणारच आहे. आणि भयानक आहे तोरणागड जिंकणं हे अशक्यप्राय गोष्ट होती, परंतु तिथे अशक्य हा शब्दच नव्हता माझ्या राजापुढे. पाहू शकता तुम्ही, भयानक.
नो, मी कुठं आलोय मलाच माहिती आहे. स्वर्गात आलोय मी, स्वर्गात. आणि हा बघा आमचा फंटर, बारा एक्सने झूम केलं तरी दिसेना, भयानक. थोडं राहिले, जवळपास वरती आलोच आहे, आणखी नाही वरती आहेच, पण पठ्ठ्या जाणार वरती. हा. वरती आलोय खरं, पण वरती काहीच दिसत नाही आहे. मोबाईलमध्ये जरा ब्राईटनेस वाढवला आहे, डोळ्याला तर काहीच दिसत नाही आहे. आणि खाली पाहताना खाली काही दिसत नाही आहे. जिथून मी वरती आलो तो परिसरसुद्धा दिसत नाही आहे. भयानक स्वर्गसुख काय म्हणतात तेच तोरणागड. सार्थक झालो, वरती आलो. आता चढायला नाही आहे, परंतु भयानक आहे. स्वर्ग कशासाठी म्हणतात का? औरंगजेब महाराजांच्या स्वराज्यावरती टपून बसला होता. त्याचं उदाहरण म्हणजे हे स्वर्ग. छत्रपती शिवरायांकडे हे स्वर्ग होतं, सह्याद्री होता, अतिशय भयानक सह्याद्री. जीवनात आलोच आहे तर फिरून घ्या. पाण्याचा आवाज बघू शकता तुम्ही, वरून पाणी पडतंय. सोपं नाही किल्ला चढणं आणि लढून जिंकणं. आपण चढू शकत नाही, ते लढले आणि जिंकले. मंडळींनो, हे तुम्ही पाणी पाहताय, हे पाणी आहे माझ्या राजाच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला, तोरणा किल्ला. तिथून उगम पावलेलं हे पाणी खाली जातंय पुणे शहराकडे. आणि हा तोरणा तुम्ही पाहू शकता, बलाढ्य असा तोरणा जिंकलाय महाराजांनी. हेच पाणी खाली आपण तो पाहिला होता तळ, तळ्यात जातो वरून पडणार पाणी, पाहू शकता तुम्ही. यापेक्षा स्वर्ग दुसरं काय मित्रांनो. आलो आलो आलो, जय शिवराय मित्रांनो. फायनली मी पोहोचलोय गडावरती. पोचायचं आहे आणखीन, पण जवळपास पोहोचलोच आहे. हे आहे दरवाजा आणि हे आपलं आपले पूर्वज, हे हे आपले पूर्वज बघा, आपले पूर्वज.
मित्रांनो, आपण मुख्य दरवाजा म्हणजे बिन्नी दरवाजाजवळ आलो आहे आणि वरती जर आपण पाहिलं तर वरती आहे भगवा ध्वज. आणि हा ध्वज पाहिल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये एक स्वाभिमान अभिमान झळकतो. चला तर मित्रांनो, वरती जाऊया, दरवाजाच्या वरून किल्ला कसा दिसतो, परिसर कसा दिसतो पाहूयात.
भयानक, खालचं काही दिसत नाही, काही दिसत नाही, पाहू शकता तुम्ही.
दरवाजाच्या वरती आल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हा परिसर आहे आणि हा आपला भगवा ध्वज तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मी. पहा, भगवा ध्वज फडकतोय आणि हा किल्ल्याचा परिसर आहे. मित्रांनो, थोडं अंतर पार करून वरती आल्यानंतर आपल्याला हा वाद्य दरवाजा दिसतो आणि ह्या वाद्य दरवाजाचे तटाचं बांधकाम आहे, बघा कशा पद्धतीचं आहे. आणि आपण खाली जर पाहिलं या ठिकाणी तर आपल्याला बिन्नी दरवाजा दिसतो. तुम्ही पाहू शकता हा बिन्नी दरवाजाचा भगवा ध्वज फडकत आहे. आणि इकडे पाहू शकता हा सह्याद्रीचा दगड. उगच म्हणत नाहीत, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा महाराष्ट्र देशा, असा हा माझा महाराष्ट्र देश. चला जाऊया मित्रांनो या वरच्या दरवाजाकडे. आणि वरच्या दरवाजाचं जर तुम्ही या ठिकाणी स्ट्रक्चर पाहिलं तर ते एक गायमुखासारखं आहे. छत्रपती शिवरायांनी जेवढे जेवढे किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला किंवा जे किल्ले बांधले त्यामध्ये सर्वांना अशा पद्धतीचा आकार दिला आहे. याचं कारण म्हणजे काय, तर शत्रू आतमध्ये आल्यानंतर सरळ हल्ला करू शकत नाही, त्याला अवघड जातं आणि त्याच्यावरती आपण विजय मिळू शकतो, त्यासाठी अशा पद्धतीची रचना केली गेलेली आहे. वाद्य दरवाजातून आपण वरती आल्यानंतर आपल्याला हे सूचना फलक दिसतं. यामध्ये बाले किल्ला आहे, बुदला माची आहे, कोकण दरवाजा आहे, बिन्नी दरवाजा आहे, झुंजार माची आहे, वाद्य दरवाजा आहे, मेंगाई देवीचं मंदिर आहे, तोरणेश्वर महादेव मंदिर आहे, तोरणाजाईचं मंदिर आहे, लक्कडखाना आहे आणि पाण्याची टाकी आहे. हे सर्व आपण पाहणार आहोत. यापैकी आपण वाद्य दरवाजा आणि त्यानंतर जे बिन्नी दरवाजा आहे हे पाहिले. आता आपण वरचा जो भाग आहे हे पाहणार आहे. हे पाहण्यासाठी आपल्याला जवळपास एक ते दीड तास लागू शकतो. चला तर मित्रांनो, सुरुवातीला जाऊया तोरणाजाई मंदिराकडे. मित्रांनो, हे आहे तोरणाजाईचं मंदिर. या ठिकाणी आपण दर्शन घेऊन पुढे पाण्याच्या टाकीकडे जाणार आहोत. मित्रांनो, हे मावळ्यांचा तुम्ही उत्साह पहा. हे चालले खोकर टाकी म्हणजे पाण्याच्या टाकीकडे.
असे गँग पाहिजे त्यावेळेस मजा येते.
ही टाकी त्या काळामध्ये गडावरती पाणी उपलब्ध व्हावं वापरण्यासाठी यासाठी कदाचित असेल आणि यातीलच दगड काढून येथील गडावरचं बांधकाम केलं असावं असा एक अंदाज आहे.
आमचे जोडीदार थांबले खालीच.
महाराजांनी हे गड जेव्हा आग्र्यावरून महाराज सुटून आले त्यावेळेस ह्या गडावरती महाराजांनी पाच हजार होन इतका खर्च करून ह्या गडाचा जीर्णोद्धार केला होता. त्यासाठी येथील काही दगड वापरले असतील असा एक अंदाज आहे. तर पाणी काही इतकं नाही आहे या टाक्यामध्ये. मेंगाई देवीचं दर्शन घेऊन आपण पुढे निघालो की कोकण कडा म्हणजे कोकण दरवाजा जे आहे त्याच्या बाजूलाच या ठिकाणी या ठिकाणी तोरणेश्वराचं मंदिर आहे. तोरणाजाई आणि तोरणेश्वर या नावावरून या गडाला तोरणागड असं नाव पडलं होतं. त्यानंतर प्रचंड असा परिसर पाहून महाराजांनी या गडाचं नाव प्रचंडगड असं ठेवलं होतं. चला तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी महादेवाचं पिंड आहे आणि काही देव आहेत. ओम नमः शिवाय, महाराज हे तुळजाभवानीचे आणि महादेवाचे भक्त होते हे तुम्हाला माहिती आहे. आपण या मंदिराला एक प्रदक्षिणा घालूया आणि या ठिकाणून पुढे कोकण दरवाजाकडे जाण्याचा प्रयत्न करूया. सुंदर असा परिसर आहे आणि त्या काळाची जी रचना आहे तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने आहे. मित्रांनो, हा आहे कोकण कडा, म्हणजे कोकण दरवाजा म्हणतात. इथून वरती यायला गडावरती एक वाट आहे. हा खालचा परिसर आहे आणि इथूनच झुंजार माचीकडे जायला रस्ता आहे. या समोरच्या बाजूने झुंजार माचीकडे जायला रस्ता आहे. आपण तिकडे जाणार नाही कारण की धुकं खूप आहे, ते आपल्याला काही दिसणार नाही. त्याचा फोटो मी या ठिकाणी अपलोड करतो, तुम्ही पाहू शकता ह्या फोटोमध्ये अशा पद्धतीने ही झुंजार माची दिसते.
इकडं सगळं धुकं आहे. इकडे एक तटबंदी आहे, परंतु समोरचं काहीच दिसत नाही, त्यामुळे तिकडे जाणं आपण टाळतोय. आणि तोरणा किल्ल्यावरती मुख्य प्रॉब्लेम हा आहे, इथे गडावरती येत नाहीत कोणी. मी खाली विचारलं त्या ताईंना, आम्ही घेतलं होतं गाडीमध्ये, त्यांचं तिथं दुकान आहे, तर ते बोलले एक तीस चाळीस लोक दररोजचे येतात, कधी कधी तेवढेही येत नाहीत. म्हणजे किल्ला चढण्यासाठी अवघड आहे आणि जसं पाहिजे तसं आपण किल्ल्याची लोकप्रियता ठेवली नाही असं म्हणायला काही हरकत नाही. कसं आहे, पुरातत्व विभागाने जेवढी काळजी घेतली गडकिल्ल्यांची तेवढे गडकिल्ले लोक येतील आणि इतिहास हा समजेल लोकांना. हुकलो होतो मी, खाली जायचं ते पुन्हा तिकडे चाललो होतो. आपलं जो आपण आलो ते सार्थकी झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. वातावरण इतकं सुंदर आहे, सर्व ठिकाणी असे धुके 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 आहे. अगदी समोरचं दोन मिनटावरचं सुद्धा काही दिसत नाही, म्हणजे दोन मीटर अंतरावरचं सुद्धा काही दिसत नाही, इतकं भयानक झालं आहे. चला मित्रांनो, गड यशस्वीरित्या पूर्ण करून आपण तोरणेश्वराचं आणि मेंगाई देवी जी इथे तोरणा किल्ल्यावरती आहे तिचं दर्शन घेतलं आहे. आता निघूया परतीच्या मार्गावरती. किल्ला पूर्ण फिरण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन तास हवेत, चढण्यासाठीच एक तास गेला माझा. इथं फिरता फिरता दीड तास कसा संपला कळालं नाही. आणखी नाही भरपूर फिरायचं होतं, परंतु धुके इतकं आहे की समोर काय आहे हेच दिसत नाही. समोर भरपूर अशी माहिती मिळणं मिळते इथं, परंतु धुक्यामुळे जावं कुठं हे समजत नाही. बघा खाली आवाज येतो तुम्हाला, पर्यटक आहेत दिवाळीच्या सुट्ट्यामुळे आलेले. आता ॲक्च्युली दिवाळी संपली आहे, दिवाळी होऊन चार पाच दिवस वरती झालेत, परंतु हौशेला मोल नाही आणि ते लोक फिरतात. गड किल्ले हे फिरण्यासाठी नाही तर अभ्यास करण्यासाठी आहेत, ही गोष्ट देखील लक्षात ठेवा.
इथं मुख्यतः किल्ल्यांचा अभ्यास करून आपल्या पूर्वजांनी काय इतिहास रचला आहे हा येणाऱ्या पिढींना छाती ठोकपणे छाती फुगवून सांगता आला पाहिजे. त्यासाठी गडकिल्ले अभ्यासासाठी आहेत, फिरण्यासाठी नाही, इतकं लक्षात ठेवा आणि त्याचं पावित्र्य जपा. अगदी मी तुम्हाला दाखवतो, ह्या बॉटलचा कचरा देखील मी माझ्या खिशामध्ये ठेवला आहे, फेकून दिला नाही, कारण की ही आपली संपत्ती आहे. ह्या संपत्तीचं मोल कशातच करता येणार नाही, त्यामुळे स्वच्छता ही ठेवलीच पाहिजे. मगाशी इथे आलो होतो आम्ही, धुके नव्हते, आता भरपूर असं धुकं आले. ही जी गँग आहे, उत्साही गँग आहे, ते देखील वरती आलेत. एमर्जन्सी टेचर आहे, टेचर काय अडचण आली तर ते यूज कसं करायचं कोणालाच माहीत नाही. मग आता आपण पाठीमागं आलो, तिथंही धोका आहे. चला जाऊया खाली.
चला मित्रांनो, जाऊया खाली. गड उतरताना काळजीपूर्वक उतरा, कारण की या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर पावसाचं पाणी पडून या ठिकाणी खाली सर्व जमीन जे पायऱ्या आहेत गुळगुळीत झाल्या आहेत, त्यामुळे जपून आपल्याला खाली उतरावं लागेल. आणि जेवढं आपण चढलोय तेवढाच वेळ उतरण्यासाठी लागतो का काय असं शंका वाटायला लागली, कारण की उतरताना काळजीपूर्वक उतरावं लागेल, पडलं तर काही खरं नाही या ठिकाणी.
श्वानाचा माझं काय माहीत नाही, परंतु श्वान माझ्यासोबत कंटिन्यू असतो. हे बघा, ही एक कुत्री आहे. कुत्री म्हणता येणार नाही, कुत्री म्हणल्यानंतर थोडंसं वेगळं वाटतं, पण ती मी थांबलं की थांबते, मी चाललं की चालते. थांब, थांबली, चल, गेली. बघा, असं आहे नातं आमचं.
जितकं आपल्याला कष्ट गड चढण्यासाठी घ्यावं लागलं त्याच्यापेक्षा जास्त कष्ट उतरण्यासाठी घ्यावं लागत आहे. याचं कारण काय तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकदम हळूहळू या ठिकाणी उतरावं लागत आहे आणि जर या ठिकाणी पडलो तर काही खरं नाही, हे लक्षात घ्या. श्वान आपल्या पुढेच आहे. श्वानाची आणि आपली काही मैत्री माहीत नाही. मी मागे वारीत गेलतो त्यावेळेसही माझ्यासोबत श्वान होतं, आताही श्वान आहे. एक काहीतरी जुनं आमचं असेल, एक रूढी परंपरा, काहीतरी जुनं संबंध त्यामुळे आहेत. चला मित्रांनो, खाली उतरूया, जाऊया खाली. तुम्ही पाहू शकता खाली उतरताना काळजीपूर्वक खाली उतरणं देखील गरजेचं आहे. चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी किती अवघड आहे ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात आली असेल. तर मित्रांनो चला, तोरणागड तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.